नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ गणपती बाप्पा स्पेशल आहे, कारण आज आहे अंगारक चतुर्थी आणि श्रावणात आलेली ही खास चतुर्थी, त्यामुळे खास पदार्थ आणि खास नैवेद्य गणपती बाप्पासाठी. तर आजचा हा मोदकांचा जो प्रकार आहे तो एकदम नवीन आहे आणि खूप सोपा आहे. घरातल्या घरगुती अगदी मोजक्या साहित्यात होणार आहे, कमी वेळात होतो, कमी कष्टात होतो आणि मुख्य म्हणजे याला तळायचं नाही आहे, उकडायचं नाही आहे, याच्यासाठी पिठी काहीही तुम्हाला लागणार नाही आहे, सारण उकडायची वगैरे काहीच गरज नाही आहे. इतके साधे सोपे प्रकार आहे हा मोदकांचा. तर हे आहे गूळ खोबऱ्याचे मोदक आणि नेहमीच्या चतुर्थीला मी हे करतच असते, त्यामुळे ही खास साधी सोपीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर याच्यासाठी आपण घेणार आहे साधारण एक कप डेसिकेटेड कोकोनट, म्हणजेच खोबऱ्याचा किस जो बाजारात मिळतो, पावडर मिळतं ते घ्यायचं आहे आणि पाऊण कप गूळ. तर हे दोन महत्त्वाचं साहित्य आहे आणि हेच जास्त महत्त्वाचं आहे. या या व्यतिरिक्तचं जे साहित्य मी घेणार आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं मी मिल्क पावडर घेतलं आहे तीन चार चमचे, थोडंसं दोन चमचे तूप आणि दोन तीन चमचे दूध. बस, इतकं महत्त्वाचं साहित्य आपण ह्याच्यात घेतलेलं आहे आणि अगदी घरगुती साहित्य आहे, तर त्यामुळे ते तुम्ही पटकन करू शकता हे मोदक अगदी लगेच व्हिडिओ बघितल्याबरोबर, कारण ही कृतीच तशी आहे जी तुम्हाला खूप आवडेल. आणि हे मोदक एकदम माव्यासारखे मऊ होतात आणि चवीला जितके छान लागतात दिसायलाही तितके छान आणि अगदी बाप्पाला आवडणारा हा पदार्थ आहे, कारण गूळ खोबरं आहे जे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. तर हे जे खोबरं आहे ते मी तूप न घालताच कढईत परतून घेणार आहे. जे आणि मुख्य म्हणजे यावेळेला जी गॅसची फ्लेम आहे ते एकदम मंद आचेवर आपल्याला हे आपला परतायचं आहे. पाच सात मिनटं लागणार आहेत आणि अजिबात खोबऱ्याचा रंग न बदलता किंवा करपू न देता आपल्याला हे काम करायचं आहे, जेणेकरून आपले मोदक खूप छान दिसतील, छान लागतील आणि मऊ असे हे छान आपले मोदक तयार होतील. त्यामुळे मंद आचेवर त्याला पाच सात मिनटं परतायचं. पाच सहा मिनटानंतर मी त्याच्यात मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही दोन चमचे साय पण घालू शकता. आता हे थोडंसंच परतवायचं मिल्क पावडर घातल्यानंतर एखाद दुसरा मिनिट आणि मग त्याच्यात वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड आणि तुम्हाला जायफळीची चव आवडत असेल तर ते पण घालू शकता. इतर ड्रायफ्रूट्स पण तुम्ही याच्यात अवश्य घालू शकता, जसं तुम्हाला चव आवडत असेल त्या पद्धतीने. आता याच्यात अर्धा ते पाऊण चमचा आपण तूप घातलेला आहे. तुपामुळे छान मोदक मिळून यायला मदत होते, स्वाद छान लागतो, त्यामुळे थोडंसं तूप घाला. अगदीच कमी तुपात होतं, त्यामुळे हे मोदक खाताना तुम्हाला गिल्ट पण येणार नाही. आणि मुख्य म्हणजे साखरेच्या ऐवजी गूळ थोडा बरा म्हणून पण अजूनही छान लागतात. गूळ खोबऱ्याचं कॉम्बिनेशन पण एकदम भन्नाट आहे, त्यामुळे ते अवश्य करून बघा. याच्यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे दूध घातलेलं आहे मी, की जेणेकरून आपलं हे जे सारण आहे ते छान मिळून येईल. आता याच्यामध्ये गॅस बंद करायचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि त्यावेळेलाच गूळ घालायचं आहे, नाहीतर आपलं हे जे मोदकांचं जे सारण आहे ते कडक होऊ शकतं गुळामुळे. आणि गूळ गॅसवर असताना अजिबात घालायचं नाही, गॅस सुरू असताना गॅस बंद करूनच घालायचा. किंवा तुम्ही कढई किंवा जे पॅन आहे ज्याच्यात करणार आहात ते बाजूला घ्या आणि मग गूळ घातलात तरीही चालेल. गरम याच्यात गूळ छान वितळतो, थोडा वेळ द्या त्याला. हवं तर झाकण ठेवून थोडंसं वाफ आल्यासारखं करू द्या आणि मग मिक्सरमध्ये थंड झाल्यावर याला बारीक करायला घ्या. एकदम चटकन बारीक होतं आणि एकजीव पण छान होतं. एकदम पहा तुम्ही बघू शकता माव्यासारखं त्याला टे-, टेक्स्चर आलेलं आहे, एकदम एकजीव झालेलं आहे सारण. आता याच्यामध्ये थोडं आणखी किंचित तूप घालून मी मळून घेणार आहे, जेणेकरून एकदम गोळा होईल व्यवस्थित आणि आपल्याला मोदकांचा आकार एकदम सुबक करता येईल. मी आता हे साचा घेतला आहे, माझ्याकडे साचा आहे तर त्याला थोडं तुपाचं बोट लावून घेते आणि पिस्त्याचे तुकडे मी त्याच्यात घालणार आहे. पण तुमच्याकडे असा साचा नसेल तर काहीच हरकत नाही आहे, तुम्ही हातामध्ये घेऊनही त्याला आकार देऊ शकता. त्या तसे पण मोदक छान लागतात. एरवी मी तसेच करते, हातावर अगदी असं साचा घेऊन पण करत, करत नाही. आज तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी साच्यामध्ये हे करते आहे. साच्यामुळे तर ते सुबक दिसतातच, तर गणपती बाप्पा जेव्हा त्यांचं आगमन होईल त्यावेळेला असे तुम्ही साच्यात करा, पण एरवी जेव्हा करणार असाल तेव्हा साधाच हातांनी पण तुम्ही आकार दिलात तरीही ह्या मोदकांना चालू शकतं, कारण चव तर अप्रतिम असते, आकार कसाही असू देत. तर हे असे छानसे मोदक पटपट होतात, साच्याने तर आणखीच लवकर होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आपण जास्त गूळ म्हणजे गॅस चालू असताना गूळ घात न घातल्यामुळे ते एकदम मऊ राहतात बराच वेळ आणि टिकतातही दोन चार दिवस छान. तर तुम्ही आधी पण करून ठेवू शकता गणपती बाप्पाच्या वेळेला, आणि आजही जरूर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच करायला पण घेऊ शकता, कारण इतके ते छान लागतात. गण-, गणपती बाप्पाला गुळखोबरं प्रिय असल्यामुळे तर हा त्याचा एकदम आवडीचा नैवेद्य होऊन जातो. त्यामुळे जेव्हा आपण अगदी घरात खूप कमी जणं आहे, करायला मदतीला कोणी नाही आहे आणि खायलाही खूप जास्त नाही आहे, तेव्हा अगदी सगळ्यात सोपा, सुटसुटीत आणि चविष्ट असणारा मोदकांचा प्रकार तुम्ही अवश्य करून बघावा असं मला वाटतं. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की नक्की एक लाईक तर कराच करा आणि लाईक करायला न विसरता त्याबरोबरच सबस्क्राईब करायला पण विसरू नका. स-, त्यानंतर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर जरूर करा. एवढ्या सगळ्या सारणामध्ये साधारण एकवीस मोदक बरोबर होतात आणि छानसे सुबक असे हे मोदक तयार झाल्यानंतर मी थोडंसं वस पिस्त्याचे काप त्याच्यात घातले आहे आणि असे छान मोदक तयार होऊन गणपती बाप्पासाठी नैवेद्याला हे असे मोदक तयार आहे. तर असे हे चविष्ट, मऊ होणारे, दिसायला सुंदर असणारे आणि कमी साहित्यात कमी वेळेत होणारे, कमी मेहनतीत होणारा हा नैवेद्याचा प्रकार गणपती बाप्पाला तर आवडणारच आहे, तुम्हालाही तो आवडला असेल याची मला खात्री आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.